नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आजची आपली रेसिपी आहे ओल्या नारळाचे मोदक. एकदम झटपट आणि अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये हे मोदक कसे करायचे ते या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. दहा मिनिटांमध्ये ही रेसिपी आपली तयार होते. घाईच्या वेळेस हे मोदक तुम्ही नक्की करून पहा. या ठिकाणी आपण एक कप दूध घेतलेले आहे. दूध घेताना फुल फॅटचे घ्यायचे आहे. दुधामध्ये आपण या ठिकाणी केसर घालून घेत आहोत. केसर हे ऑप्शनल आहे आणि हे चांगले आपण मिक्स करून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे. सुरुवातीला मीडियम गॅसवरच आपण हे दूध चांगले उकळून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपण गोडीप्रमाणे म्हणजे किती गोड हवे आहे त्याप्रमाणे साखर पाऊण कप घालून घ्यायची आहे. या ठिकाणी मी पाऊण कप साखर वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या गोडीप्रमाणे कमी जास्त साखरेचे प्रमाण करू शकता आणि हे आपण कंटिन्यू अशा प्रकारे हलवत राहायचे आहे. हे दूध आपण घट्ट असे करून घ्यायचे आहे. जसजसे आपण हे मिक्स करू तसतसे दूध आटायला लागते आणि घट्ट असे तयार झालेले आहे. त्यानंतर यामध्ये आपण अर्धा कप मिल्क पावडर घालून घ्यायचे आहे. मिल्क पावडर घातल्यामुळे मोदक आपले एकदम खव्यासारखे लागतात आणि खव्याचा फ्लेवर याला येतो. त्यासाठी यामध्ये आपण मिल्क पावडर घालून घेतलेली आहे आणि हे चांगले आपण अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. हे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये ओला नारळ आपण खिसून मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. नारळाचा काळा भाग काढून हा मिक्सरला फिरवूनच घ्यायचा आहे, म्हणजे मोदक आपले मस्त असे तयार होतात. त्यानंतर हे चांगले आपण मिक्स करून घेणार आहोत. या ठिकाणी गॅसची फ्लेम आपण कमी केलेली आहे. सुरुवातीला आपण गॅस मीडियम ठेवला होता आणि नंतर खोबरे घातल्यानंतर आपण कमी करायचा आणि कमी गॅसवरच हे चांगले परतून घ्यायचे. हे परतत असताना हे कंटिन्यू आपण हलवत राहायचे आहे, म्हणजे आपले मिश्रण कढईला लागले जात नाही आणि मोदकही मस्त असे तयार होतात. मिश्रण या ठिकाणी जसजसे आपण परतत जाऊ तसतसे पॅन सोडायला लागते. असे हे सुटसुटीत होईपर्यंत आपण परतून घ्यायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे यातील सगळे दूध आटेपर्यंत हे मिश्रण आपण कंटिन्यू हलवून घ्यायचे आहे आणि परतून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आहे आणि एक चमचा आपण बारीक कट केलेले पिस्ते घालून घेतलेले आहेत आणि हे मिश्रण पुन्हा आपण चांगले परतून घेतलेले आहे. एकदम सुटसुटीत असे हे मिश्रण तयार झालेले आहे आणि हे आपले तयार झालेले आहे. आपण गॅस बंद करून हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. त्यानंतर मोदकाचा साचा घेऊन त्याच्यामध्ये बारीक कट केलेले पिस्त्याचे काप ठेवायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे ठेवल्यानंतर त्यामध्ये आपण तयार केलेले मिश्रण थंड झालेले आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. दोन्ही भागात आपण मिश्रण अशा प्रकारे घालून घ्यायचे आहे, म्हणजे आपण जे पिस्त्याचे काप ठेवलेले आहेत ते मिश्रण घातल्यामुळे व्यवस्थित असे मोदकाला लागले जातात आणि साईडला पडत नाही. त्यासाठी अशा प्रकारे दोन्ही भागात सेम मिश्रण घालून घ्यायचे आहे.
मोदकचा साचा या ठिकाणी बंद करून घ्यायचा आहे आणि मोदकचा साचा दाबून घेतल्यामुळे साईडचे मिश्रण काढून घ्यायचे आणि अशा प्रकारे मोदकामध्ये मिश्रण दाबून भरायचे, म्हणजे मोदकाला मस्त असा आकार येतो. या ठिकाणी आपला मोदक साच्यामधून आपण बाहेर काढून पाहूया. मोदक साच्यामधून बाहेर काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा हा मोदक तयार झालेला आहे. अगदी झटपट आणि पटकन असे हे मोदक तयार होतात. या ठिकाणी मी ओल्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे, त्याऐवजी तुम्ही डेसिकेटेड कोकोनट देखील वापरू शकता, परंतु ओल्या खोबऱ्यामुळे मोदकाला मस्त अशी टेस्ट लागली जाते, त्यासाठी यामध्ये ओल्या नारळाचा चव वापरायचा आहे. सर्व मोदक आपण तयार करून घेतलेले आहे. कमी साहित्यामध्ये, कमी वेळेमध्ये आणि झटपट असे हे मोदक तयार होतात. या ठिकाणी आपण गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी ओल्या नारळाचे मोदक ही रेसिपी तयार केलेली आहे. ही आपली रेसिपी या ठिकाणी बाप्पाच्या नैवेद्यासाठी तयार झालेली आहे. चला तर मग आपण बाप्पाला नैवेद्य ठेवूया. एकदम झटपट आणि पटकन तयार होणारे ओल्या नारळाचे मोदक या ठिकाणी तयार झालेले आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Shreya CORNERला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.